गावाकडचा व्ह्यू जो आहे की नाही ते एक नंबर तुम्हाला दाखवतो सकाळी दहा वाजता. तर भावांनो सगळं आपण आता सगळं आवरून झालंय. आता आपण निघालो कोल्हापूरला दवाखान्यात. ते काकीला न्यायचं आहे की पाय दुखायला आहे आणि प्लास्टर घातलेलं आहे, त्यामुळे महिना होऊन गेला आहे, त्यामुळे प्लास्टर काढायला आम्ही निघालो कोल्हापूरमध्ये. तुला सोडायचं आहे शाळेत पहिला? हां, मग चिनूला आम्ही शाळेत सोडून जाणार कोल्हापूरला. तर बॅग बॅग पकड, हे धर, टाटा टाटा कर. हा चल, निकल जा मेरे लिए हमारे रास्ते की ओर. पहिला पेट्रोल टाकून घेतो. तर पब्लिक आम्ही आता पोचलोय तिथं दवाखान्यात आणि दवाखान्यात आपण लावून घेऊया एकदा. म्हणजे प्लास्टर काढले की जरा एक दुसरा प्लॅन आहे ते पण बघायचा आहे, त्यामुळे आम्ही जरा लवकर प्लास्टर काढायसाठी आलोय. ना पेमेंट वगैरे भरलेला आहे. तर आता बघा पुढं नंबर तीन लावून प्लास्टर काढायचा आणि एक्सरे करायचा. नाही झालं प्लास्टर काढायला किती वेळ लागतोय? हॉस्पिटलमध्ये लय वेळ लागतोय प्रत्येक ठिकाणी जायचं तर. आता इथं आपण प्लास्टर काढणार आहे, तर डॉक्टर इथं काढणारे कोण नाहीत अजून येऊस तोपर्यंत आता आणि परत थांबायला पाहिजे, त्यामुळे थांबूया. दोन्ही पायाला असल्यामुळे लय अवघड झालं होतं. आज पहिल्यांदा प्लास्टर काढताना बघत आहे. तर काही दुपार झाले इथं आता, त्यामुळे भुकातीन लागल्यात. तोपर्यंत अजून डॉक्टर पण आलेले नाही, तोपर्यंत म्हणलं नाश्ता तेन करून येऊया, कारण लय वेळ झालं. सकाळी फक्त चहा घेऊन आलो, त्यामुळे जरा जाऊन जरा असं पहिला काहीतरी खाऊन येतो. तर आपल्या आवडीची कुर्मापुरी आल्या, तर पहिल्यांदा खाऊन घ्या, लय भुका लागल्यात आता. सर आल्यात, तर इथून आता आम्ही यांना धावून बाहेर पडणार. काय
ते लोकांचं आणलेलंस दाखव ना.
काय काय
लोकांचं आणलेलंस
लोकांचं नाही ते आपला या.
मग आपलंच दे ना.
काय म्हणतात त्याला जाऊन.
थोडस व्हिडिओ बनवायला.
हम्म. तर भावानो व्हिडिओ इथंच एंड करूया आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. उद्या आपण परत भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज के लिए इतना ही, बाय बाय.